नमस्कार. जयने खूपच हद्दपार केलेली असते. रायाच्या हाताला दोरी बांधून त्याला गाडीला बांधून फरफटत त्याने रस्त्यावरून त्याची धिंड काढलेली असते. ते जेव्हा मंजिरीला समजतं तेव्हा मात्र मंजिरी खूपच चिडलेली असते. मंजिरी रायाजवळ जाते आणि रायाला बोलते, राया, तुझ्या हातावरच्या या जखमा सर्व काही मला सांगून जात आहे. खरं सांगायचं तर तुला या वेदना ज्याने कुणी भोगायला लावल्यात ना, त्या माणसाला सुद्धा त्या वेदना भोगाव्या लागणार. तेव्हा लगेच जय बोलतो, मंजिरी, एक गोष्ट विसरू नकोस की तू माझी होणारी बायको आहेस. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, जय, असणं आणि होणं यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. मी तुझी होणारी बायको आहे पण झालेली नाही. आणि जो न्याय तू रायासोबत केलास तोच न्याय तुला सुद्धा लागू पडतो, कारण तू चुकीचं वागलास. तू असं कसं काय वागू शकतो जय? अरे तू एक इन्स्पेक्टर आहेस तर तुझ्या कामाशी तू अगदी प्रामाणिक राहिलं पाहिजेस, पण तू मात्र तुझा पर्सनल राग रायावरती काढतोस आणि त्याला त्रास देतोस. हे करणं अजिबात योग्य नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का जयला बसलेला असतो. त्याच वेळेला मंजिरी रायाजवळ जाते आणि रायाच्या हातात दोरी देऊन रायाला म्हणते, राया, जयच्या हाताला सुद्धा दोरी बांध आणि त्याला गाडीला बांधून त्याला फरफटत त्याची धिंड काढ आणि हे तू करायचं आहेस राया. तेवढ्यात मात्र तिथे नाना आलेले असतात आणि नाना मंजिरीला बोलतात, मंजिरी, तू काय सांगतेस, तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, प्लीज प्लीज नाना प्लीज, यामध्ये जर का तुम्ही नाही पडलात तरच बरं होईल, कारण मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही. नाना, तुम्ही माझ्यावरती संस्कार केलेत, कायम सत्याच्या बाजूने उभं राहायचं, मग मी तुमचे संस्कार कसे काय विसरू? आज जे काही जयने केलं ते खूपच चुकीचं होतं. त्याच वेळेला शशिकला म्हणते, पण तुला त्या दोघांमध्ये पडायची काय गरज, तू तुझं बघ ना. तेव्हा मोठ्यानी, एकदम मोठ्यानी मंजिरी बोलते, बस झालं शशिकला काकू, मला काही गोष्टी समजत नाही अशातला प्रश्नच नाही. मला सर्व गोष्टी समजतात, सर्व गोष्टी कळतात, पण मी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करते. पण आता मात्र बस झाला, आता मात्र खरंच बस. तुमचं वागणं कितपत योग्य आहे मला कळतंय. आता तुम्ही स्वतः ठरवा की तुम्हाला काय वागायचं आहे आणि काय नाही ते.
आता मात्र मला या गोष्टींच्या मध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर जय, तुझी आता धिंड काढणारच आणि नाना तुम्ही काही बोलायचं नाही. राया लवकरात लवकर त्याच्या हाताला दोरी बांध. तेव्हा मात्र रायाचा नाईलाज होतो आणि राया जयच्या जवळ जातो आणि त्याच्या दोन्ही हाताला दोरी बांधतो. जय मात्र काहीच बोलत नसतो, कारण तो जर का काही बोलला तर तो मंजिरीच्या नजरेतून तर उतरलेलाच आहे, पण नानांच्या नजरेतून सुद्धा उतरेल, म्हणून तो शांतपणे सर्व काही सहन करत असतो. रायाने त्याच्या हाताला दोरी बांधलेली असते आणि तीच दोरी त्याच्या गाडीला बांधलेली असते आणि समोर बसून राया गाडी चालवणार तेवढ्यात राया खाली उतरतो आणि म्हणतो, नाही मिस फायर, मी असं करू शकत नाही, कारण माझ्या तत्वात हे बसत नाही. एखाद्याला त्रास द्यायचा म्हणून त्याच्याशी असं वागणं खरोखर चांगलं नाही. तेव्हा मंजिरी बोलते, राया माझा पूर्ण विश्वास होता तुझ्यावरती, कारण तुझी वृत्ती राक्षसी नाही. राक्षसी वृत्ती जर का कोणाची असेल तर ते या जयची आहे. जय जे काही वागला ते खरोखर चुकीचंच होतं, पण जयला मात्र त्याचं गांभीर्य नव्हतं आणि तेच गांभीर्य मला त्याला दाखवून द्यायचं होतं, म्हणूनच तर मी हे सर्व केलं. पण आता मात्र बस, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. बघितलं नाना, ज्या रायाला तुम्ही गावगुंड म्हणत होतात, ज्या रायाची तुम्ही गावातून धिंड काढण्याचा प्रयत्न करत होतात, त्याच रायाला किती माया आहे. तो राया माणुसकी जपतो, त्याला माणुसकी माहिती आहे, पण या राक्षसी वृत्ती जयला मात्र माणुसकी माहितीच नाही. त्याला फक्त स्वतःचा स्वार्थ कळतो, स्वार्थ. जय, खरं सांगायचं तर रायाच्या पायासमोर राहायची सुद्धा तुझी लायकी नाही, एवढा राया महान आहे. तेव्हा मात्र जयला खूपच राग येतो आणि जय मोठ्याने बोलतो, मंजिरी तोंड सांभाळून बोल, तू जे बोलतेस ना ते योग्य बोलत नाही आहेस, तुला कळतंय का तू काय बोलतेस ती? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो मला कळतंय की मी काय बोलते ती, पण माझ्या कोणत्याही गोष्टीमध्ये पडायची गरज नाही. तेव्हा लगेच जय बोलतो, मंजिरी अगं मी तुझा होणारा नवरा आहे आणि तुझ्या नवऱ्याची होणारी बेइज्जती तू स्वतः करतेस. तेव्हा मंजिरी बोलते, हो मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याची बेइज्जती स्वतः करते, कारण माझ्या होणाऱ्या नवऱ्याची लायकी काय आहे ना ते मला कळतंय. आता मात्र मला कळून चुकलंय की माझा होणारा नवरा काय लायकीचा आहे तो, आणि आता त्याचसाठी मला तुझ्याशी लग्न करायचं सुद्धा नाही, पण जीजीला शब्द दिलाय म्हणून मला गप्प बसावं लागतंय. तेव्हा लगेच नाना बोलतात, मंजिरी चल. तेव्हा मंजिरी बोलते, काय झालं नाना, तुम्हाला एकदा सुद्धा रायाकडे बघावंसं वाटलं नाही? एक गोष्ट लक्षात ठेवा नाना, तुम्हाला जेव्हा हार्ट अटॅक आला होता तेव्हा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये याच रायाने ऍडमिट केलं होतं.
तेव्हा तुमच्या हॉस्पिटलचा खर्च याच रयाने भरला होता. तुम्हाला माहिती तरी आहे का नाना? अहो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन का वागताय? का तुम्ही या बावळट माणसाची बाजू घेत? आता मात्र बस झालं नाना. मी तुमच्यावरती विश्वास ठेवून मी रायाशी संबंध तोडले होते. रायानी तुम्हाला स्वतः सांगितलं होतं की मिस फायरपासून मी स्वतः लांब जाईल. नाना, तुम्ही हे सर्व करायला त्याला भाग पाडलं होतं. पण नाना, तुम्ही हे चुकीचं करताय, कारण रायासारखा मित्र मिळायला सुद्धा नशीब लागतं आणि ते नशीब माझं आहे. त्यामुळे मला रायासारखा मित्र गमवायचा नाही, तर त्याला जपायचा आहे. तेव्हा मात्र मंजिरी खूपच चिडलेली असते. तेव्हा नाना बोलतात, मंजिरी, तुला काय करायचंय ते कर. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, काय झालं नाना, तुम्ही असे का वागताय? अहो नाना, तुम्ही तेच नाना आहात ना जे मला लग्नाच्या मंडपातून पळून जायला सांगत होते? मग तुम्हाला जर का तुमच्या मुलीचा होणारा नवरा या वृत्तीचा आहे हे कळलंय, तर तुम्ही माझं लग्न का मोडू शकत नाही? नाना, जरा विचार करा, या माणसासोबत मी सुखी नाही राहू शकत. फक्त जिजीच्या शब्दाखातर मला या माणसाशी लग्न करावं लागतंय. आता मात्र बस झालं नाना, मला या माणसाशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तुम्ही प्लीज विचार करा, मला तुमची ही गोष्ट अजिबात पटत नाही. तेव्हा मात्र नाना चांगले चिडलेले असतात. त्याच वेळेला शशिका मंजिरीचा जोरात हात धरते आणि तिला फरफटत नेत असते. तेवढ्या शशिकलाचा हात मंजिरी जोरात धुडकावून लावते आणि तिला म्हणते, दादागिरी करायची नाही या, काकी आहेस तर काकीच राहा, माझी आई बनण्याचा विचार सुद्धा करू नकोस, कारण तुझी ती पात्रताच नाही. आणि एकच सांगते काकी गोष्ट तुला, जी या जयच्या सोबत राहून तू कारस्थानं करतेस ना, ती कारस्थानं थांबव, कारण तुझ्या या कारस्थानांना मी कधीच बळी पडणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मंजिरीने शशिकलाला दिलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जयचं सर्व सत्य बाहेर येऊन नाना मंजिरीचा हात रायाच्या हातात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.